नमस्कार, आज आपण आहोत इचलकरंजीमध्ये चांदतारा मस्जिदमधली ही दृश्य आहेत. जरी दृश्य बघितला तुम्ही, ही सर्व दृश्य ही स्मशानभूमीतली आहेत. पुढं प्रार्थना स्थळ आहे, मुसलमान लोकांचं प्रार्थना स्थळ आणि मुसलमान लोकांचे जे काय मयत होतात त्यांना दफन करण्याची दफनभूमी आहे. ह्या दफनभूमीमध्ये आज एक मनाला छेदून जाणारी व मनाला दुःखद अशी घटना घडलेली आहे. एका व्यक्तीचा इथं आज मृत्यू झालेला आहे. त्या व्यक्तीचं वय होतं साधारणतः एक 25. कर्नाटकमधून काही कामानिमित्त ही व्यक्ती आली होती. संजय सुरेश कल्पे असे या व्यक्तीचं नाव आहे. अगदी तरुण वयातला पोरगा आज इथं काम करत असताना मृत्युमुखी पडलेला आहे. जे कारणं बघू शकताय तुम्ही, हे जे डांब आहे इलेक्ट्रिकचं डांब, ह्या डांबामधून त्यांनी कनेक्शन घेतलं होतं आणि इकडं जे काही लोक मृत्यू होतात त्यांना दफन करण्यासाठी इथं खोदकाम चालू होतं. तुम्ही पाहू शकताय ही दृश्य आहेत सगळी दफन भूमीतली दृश्य आहेत. इकडं त्याचं ब्रेकरनं काम चालू होतं. त्याचे एक 4 ते 5 साथीदार त्याच्यासोबत होते. त्याला करंट लागला आणि करंट लागल्यानंतर त्याच्या जे सोबत काम करणारे जे लोक होते ते त्याला IGM हॉस्पिटलामध्ये नेण्यात आलेलं आहे. तिथं नेण्यात आल्यानंतर त्याची तपासणी केल्यानंतर प्रथमदर्शनीय त्याचा मृत्यू झालेला आहे असं सांगण्यात आलेलं आहे. ह्याला नेमकं जबाबदार कोण असणार आहे? इलेक्ट्रिक जे लाईट्स आहे त्याचं ऑडिट झालेलं आहे का? काय इथल्या ज्या कमिटी आहे त्या कमिटीतल्या लोकांनी त्याला येत्या काळामध्ये मदत करतील का? काय प्रशासन त्याला मदत करेल व पोलीस त्यांचं काम करत आहे तर पंचनामा होत आहे. हे सगळे दृश्य स्पॉटवरची दृश्य आहेत. नंतर डेथ ऑफ कॉज काय आहे हा देखील समजेल पोलिसांच्या तपासानंतर. पण अशा घटना घडू नयेत व त्या घटना कशा थांबवता येतील ह्याच्यासाठी काही शासनाने गाईडलाईन घालून दिलेल्या त्या पाळतात की नाही पाळतात ह्याचं देखील भान पब्लिकने ठेवलं पाहिजे. आणि व सेफ्टी झोनमध्ये जाऊन इलेक्ट्रिक सिटीची जे कामं असतील त्याच्या रिलेटेड जे काम असेल ते पूर्ण सेफ्टीने काम करावं. इचलकरंजीहून प्रवीण हांडे, मुबारक शेख कॅमेरामॅन सोबत. पाहत रहा wireless marathi.